नमस्कार. आज आपण एका अम, सध्या खूप महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत, H S R P number plates.
हो, हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट्स.
बरोबर. आपल्याकडे महाराष्ट्रात एच एस आर पीसाठी अर्ज कसा करायचा, ती कशी लावायची याबद्दलची माहिती देणारी एक सविस्तर मार्गदर्शिका आहे. आपण त्यावरच आज चर्चा करणार आहोत.
हम्म
सुरुवातीला अगदी थोडक्यात एच एस आर पी म्हणजे काय? ही केंद्र सरकारने अनिवार्य केलेली एक विशेष नंबर प्लेट आहे, बरोबर?
अगदी बरोबर. म्हणजे नावाप्रमाणेच ही उच्च सुरक्षा असलेली नंबर प्लेट आहे. यात खास गोष्टी आहेत.
काय काय वैशिष्ट्ये आहेत यात?
यात एक लेझरने कोरलेला कोड असतो जो कायम राहतो, एक होलोग्राम स्टिकर असतो आणि महत्वाचं म्हणजे हे जे पिन्स वापरतात ना, ते स्नॅप लॉकिंग असतात. एकदा लावले की म, सहज काढता येत नाहीत.
अच्छा.
याचा मुख्य उद्देश हाच आहे की वाहन चोरी आणि बनावट नंबर प्लेट्सना आळा बसावा.
हम्म हे ऐकूनच याचं महत्त्व कळतंय. पण मग अनेकांना प्रश्न पडतो की यासाठी अर्ज नेमका कुठे करायचा? कारण ऑनलाईन जगात अनेक चुकीच्या वेबसाईट्स पण असतात.
खरंय, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. यासाठी अ, दोन मुख्य आणि अधिकृत मार्ग आहेत. एक म्हणजे सायामची वेबसाईट.
सायम म्हणजे?
Society of Indian Automobile Manufacturers, म्हणजे वाहन उत्पादकांची संघटना.
हम्म
त्यांची वेबसाईट आहे W W W dot SIAM dot in. He site तुम्हाला तुमच्या गाडीच्या कंपनीनुसार योग्य एच एस आर पी पुरवठादाराकडे नेते.
ओके. आणि दुसरा मार्ग?
दुसरा म्हणजे काही वेळा राज्य सरकार स्वतःचं पोर्टल सुरू करतं. तर महाराष्ट्र शासनाचं असं काही अधिकृत पोर्टल आहे का हे तपासावं लागेल. पण सगळ्यात महत्वाचं, फक्त अधिकृत संकेतस्थळच वापरावं.
बरोबर. फसवणूक टाळण्यासाठी हे गरजेचं आहे. आता अर्जासाठी काय काय माहिती लागते? खूप कागदपत्र लागतात का?
नाही नाही, अजिबात नाही. अगदी बेसिक माहिती लागते जी तुमच्या आर सी बुकवर असते.
अच्छा, म्हणजे?
म्हणजे तुमच्या गाडीचा number, engine number, chassis number आणि अर्थातच मालकाचं नाव आणि मोबाईल नंबर.
बरं.
ही माहिती थेट तुमच्या गाडीशी जोडलेली असल्यामुळेच तर या प्लेटची सुरक्षा वाढते. प्रत्येक प्लेट युनिक असते.
हां, म्हणजे सगळी माहिती तशी तयारच असते आपल्याकडे. आता प्रत्यक्ष ऑनलाईन अर्ज कसा करायचा? ती प्रक्रिया कशी आहे? किचकट आहे का?
नाही, प्रक्रिया तशी सरळ आहे, पण काळजीपूर्वक करावी लागते. साधारणपणे असं असतं की तुम्ही अधिकृत वेबसाईटवर गेलात की तिथे बुक एच एस आर पी किंवा तसाच काहीतरी ऑप्शन असतो.
कसं? हम्म
त्यावर क्लिक करायचं, मग आपलं राज्य म्हणजे महाराष्ट्र निवडायचं.
ओके.
मग गाडीची माहिती भरायची, नंबर, चेसेस, इंजिन नंबर वगैरे. मग तुम्हाला एच एस आर पी प्लेटचा प्रकार निवडायला लागतो, म्हणजे दुचाकी की चारचाकी.
हम्म.
आणि रंगीत स्टिकर पण.
रंगीत स्टिकर ते कशासाठी?
ते गाडीच्या इंधनाच्या प्रकाराबद्दल सांगतं, म्हणजे पेट्रोल, डिझेल, सीएनजी वगैरे. ते विंडशील्डवर लावायचं असतं.
अच्छा अच्छा पुढे?
मग तुम्हाला जवळचं फिटमेंट सेंटर निवडायचं आहे, म्हणजे जिथे प्लेट लावून मिळेल ती जागा.
बरं.
त्यानंतर तुमच्या सोयीची वेळ आणि तारीख निवडायची अपॉइंटमेंटसाठी आणि मग ऑनलाईन पेमेंट करायचं.
आणि पावती?
हो, पेमेंट झालं की पावती येते, ती डाउनलोड करून ठेवायची.
म्हणजे ऑनलाईन प्रक्रिया झाली की काम झालं, प्लेट घरी येते?
नाही नाही, प्लेट घरी नाही येत. ऑनलाईन अर्ज आणि पेमेंट झालं की आपल्याला निवडलेल्या फिटमेंट सेंटरवर जावं लागतं.
अच्छा, तिथे जाऊन लावावी लागते.
हो, कारण ती खास पद्धतीने लावली जाते. साधारणपणे बुकिंगनंतर अम, तीन ते सात दिवसात प्लेट तयार होते आणि सेंटरवर येते. आपल्याला बुकिंग करताना अंदाज येतोच त्याचा.
आणि फिटमेंट सेंटरवर काय होतं नेमकं?
तुम्ही ठरलेल्या दिवशी गाडी घेऊन गेलात की तिथले कर्मचारी आधी कागदपत्र तपासतात, मग ते खास रिवेट्स वापरून ती H S R P plate गाडीवर बसवतात.
रिवेट्स म्हणजे?
म्हणजे असे खिळे जे एकदा बसवले की तोडल्याशिवाय निघत नाहीत. स्नॅपलॉक म्हणतात त्याला.
हां.
आणि मग तो रंगीत स्टिकर पण लावून देतात विंडशील्डवर.
हं, म्हणजे ही खऱ्या अर्थाने हाय सेक्युरिटी आहे.
पण समजा कोणी लावलीच नाही ही प्लेट तर काय होतं?
हा महत्वाचा प्रश्न आहे. बघा, H S R P plate न लावणं हा कायद्याचा भंग आहे. वाहतूक नियमानुसार त्यासाठी दंड होऊ शकतो.
फक्त दंड?
मुख्य म्हणजे दंड, पण त्या पलीकडे जाऊन विचार केला पाहिजे. ही फक्त दंड टाळण्याची गोष्ट नाहीये, ही आपल्या गाडीच्या सुरक्षेची गोष्ट आहे. चोरी किंवा गैरवापर टाळण्यासाठी ही महत्वाची आहे.
खरंय, म्हणजे कायद्याचं पालन पण होतं आणि सुरक्षा पण वाढते.
अगदी.
तर थोडक्यात सांगायचं तर प्रक्रिया सरळ आहे. ऑनलाईन अर्ज करा, पेमेंट करा आणि सेंटरवर जाऊन प्लेट लावून घ्या.
बरोबर.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो.
काय?
सध्या आपण याचा वापर सुरक्षा आणि कायदेशीर ओळख एवढ्यापुरताच पाहतोय, पण भविष्यात अशा प्रमाणित आणि अ, डिजिटल पद्धतीने लिंक केलेल्या नंबर प्लेटचा वापर अजून मोठ्या गोष्टींसाठी होऊ शकेल का?
उदाहरणार्थ?
म्हणजे ऑटोमॅटिक टोल कलेक्शन असेल किंवा शहरातली वाहतूक व्यवस्था अधिक स्मार्ट करण्यासाठी किंवा अगदी रिअल टाईम वाहन ट्रॅकिंगसाठी याचा विचार करायला हरकत नाही. या तंत्रज्ञानात बरीच क्षमता आहे असं मला वाटतं.
हम्म, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच. भविष्यात कदाचित आपल्याला हे दिसेलही.